पुढे थांबायचं दोन मिनिटं. मागचे लोक सहभागी होते अजून दोन मिनिटं मोर्चाला थांबून घ्यायचंय. खूप लोक ग्राउंड मध्ये आहे, त्यांनी मोर्चात सहभागी व्हायचंय. खूप लोक तिकडे, त्यांना सहभागी करण्याचा टाइम लागतोय. दोन मिनिटं थांबून घ्या. चला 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 पुढे चला, चला पुढे चला, चला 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 गाडीवाले पुढे चला, स्लो स्लो चला सगळे. या ठिकाणी गार्डन मध्ये जेवढे असतील त्यांनी सगळ्यांनी मोर्चा सहभागी व्हायचंय. ईव्हीएम हटवच्या घोषणांचा जोरदार या ठिकाणी मोर्चा चालू आहे. मोर्चा चालू असताना साधू संतांच्या मागे सगळ्यांनी उभं राहायचंय. देश बचाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएम, ईव्हीएम, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. मतदान चोरी करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. मतदान चोरी करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. ताई, तुम्हाला विनंती आहे की साधू संतांच्या मागे उभे राहा. साधू संतांना पुढे राहू द्या. ज्यांचा ज्यांनी चला पुढे चला, पुढे चला, चला. पोलीस प्रशासनाने ट्रॅफिकला मदत करायची आहे. पोलीस गाडी पुढे चालायची आहे पटकन ईव्हीएमची आणि त्यांच्या मागे बाटा तू साईडला उभा राहा, चल फोटो नंतर कर, चल चल बाजूला हो, चल बाजूला हो, चल बाजूला हो, चल.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी. बॅलेट पेपरवर मतदान, बॅलेट पेपरवर मतदान. नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी. बॅलेट पेपरवर मतदान, बॅलेट पेपरवर मतदान. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ. तानाशाही नहीं.
आजचा मोर्चा बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी,
लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी,
संविधान वाचवण्यासाठी. म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
देश वाचवण्यासाठी आणि महत्वाची बाब म्हणजे देश एका
म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा.
सामील व्हा.
सामील व्हा.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनी,
म्हणून प्रत्येकाने मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा.
सामील व्हा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो.